चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शनिवारी होणार राडाच. 1 कोटीचा बैल स्पर्धेत भाग घेण्यासाठी दाखल. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा केसरी 2024 ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान शेटफळ कुर्डुवाडी रोड बावी तालुका माढा इथं शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी अभिजित पाटील व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली आहे. अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन बैलगाडा शर्यतीत भाग घेणाऱ्या बैलगाडा मालकांसाठी मोठी पारितोषिक ठेवण्यात आली आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक 2,11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 1,51,111 रुपये, तृतीय पारितोषिक 1,11,111 रुपये, चौथे पारितोषिक 51,111 रुपये, पाचवे पारितोषिक 41,111 रुपये, सहावे पारितोषिक 31,111 रुपये, सातवे पारितोषिक 21,111 असं भरघोस पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. तसेच गट विजेत्या गाडीत 2,000 रुपये बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. ही स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी आदर्श बैलगाडा मालक उपस्थित राहणार असून प्रमुख आकर्षण श्री मोहित शेठ धुमाळ सुसगाव, राहुलभाई पाटील आडवी कल्याण, सुभाष तात्या मांगडे नानापेठ, धनाजी तात्या शिंदे सैदापूर, प्रदीप नाना पाटील कापूसखेड, सरपंच श्री संतोष शेठ मोडक वडकणे हे असणार आहेत. तर या बैलगाडा शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन अभिजित पाटील यांच्या वतीनं करण्यात आलंय.